त्या संदर्भात आपण सर्व गावातले ज्येष्ठ नागरिक नागरिक आमचे मार्गदर्शक, आमचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि ज्यांनी खरं काल डी पी आरची मंजुरी आपल्या राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आज पारनेर शहराला न्याय मिळाला आणि पाटलांनी आम्हाला जो दहा बारा दिवसापूर्वी शब्द दिला होता तो दाखवला, असे आमचे मार्गदर्शक सुजितराव झावरे पाटील या ठिकाणी उपस्थित राहिले. पुन्हा सर्वांचं मी पारनेर शहराच्या वतीनं पारनेर नगरपंचायतमध्ये एक शहराचा नागरिक म्हणून हार्दिक असे स्वागत करतो. खरं तर पारनेर नगरपंचायत राज्यातील ज्यावेळेस नवीन नगरपंचायत स्थापन झाल्या, मला वाटतं ही दुसरी नगरपंचायत असेल का या ठिकाणी आपला डी पी आर मंजूर होतो. अजून बऱ्याचशा नगरपंचायतचे डी पी आर नगरपंचायत अस्तित्वात येऊन सुद्धा त्यांचे डी पी आर पूर्ण झाले नाही आणि त्यांना मंजुरी पण मिळालेली नाही. परंतु खरं तर ज्यावेळेस पाटील आम्ही याच्या अगोदरच्या टर्मला मी होतो, माझे सहकारी नंदुशेठ देशमुख होते, आम्ही त्यावेळेसपासून डी पी आरचा प्रयत्न करत होतो. नंदुशेठ देशमुख त्यावेळेस होते, त्यांनी एक एजन्सी त्यावेळेस आणली होती. ती त्यावेळेस असं होतं की शासनच आपल्याला डी पी आर करून देणार होतं, म्हणजे आपल्याला स्वतः आपल्या हातात राईट्स होते सगळे. आपण डी पी आर कशा प्रकारे मंजूर करायचा, काय करायचा, म्हणजे जी बॉडीच ठरवणार होतं त्याच्यात शासनाचं काही म्हणजे आपण शासनाला प्रस्ताव तयार करायचा होता आणि मग शासन निर्णय घेणार होते. त्यावेळेस अशी त्यांची तरतूद होती. परंतु ज्यावेळेस त्यावेळेसचे तत्कालीन माजी आमदार विजय रावटी साहेब होते, त्यांच्याकडे नंदू शेठ आणि आम्ही ती कमिटी घेऊन गेलो डी पी आरची. त्यावेळेस ते म्हणले, मी राज्याचा विधानसभेचा उपाध्यक्ष आहे, मला काय ते कळतात, तू याची काही गरज नाही, म्हणून ते कमिटीत तुमचा काहीतरी वेगळाच हेतू दिसतोय म्हणले याच्या मागं, त्याच्यामुळे ते मी माझं बघन म्हणले, त्या कमिटीला काय त्यांनी काम करू दिलं नाही. परंतु नंतर ज्यावेळेस पारनेर नगरपंचायत पुन्हा एकदा इलेक्शन झालं, नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष झाले, आपल्या अहिल्यानगर दक्षिण लोकसभेचे खासदार निलेश लंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पारनेर नगरपंचायतची बॉडी स्थापन झाली. त्यावेळेस खासदार साहेबांनी प्रामुख्याने हे डी पी आरचं काम करायचं सांगितलं. आणि त्यावेळेस अशी परिस्थिती झाली का आपला टाइम लिमिट निघून गेल्यामुळे शासनानेच हातात घेतलं होतं ह्या सगळ्या गोष्टी. मग शासनाने एक कमिटी तयार केली, त्या कमिटीत आमचे तीन सदस्य घेतले गेले. त्यावेळेस आमच्या नितीनजी आडसोळ असतील, योगेश मते असतील आणि त्यावेळेसचे खासदार साहेबांच्या बरोबर निवडून आलेले आणि खासदार साहेबांनी ज्यांना नगराध्यक्ष केलं असे विजय सदाशिव आवटी, हे तिघही जण त्यावेळेस त्या बॉडीत घेतले गेले. आणि त्याच्यानंतर मग गावात कुठं आरक्षण पाहिजे, कुठं नाही, कुठं ठेवलं पाहिजे, कुठल्या जागेला कुठला झोन दिला पाहिजे, याचं सर्व त्यांनी सविस्तर त्या अधिकाऱ्यांनी आमच्या सदस्यांच्या बरोबर चर्चा करून आणि वेळोवेळी आम्ही जवळजवळ पाटील एक ते दीड वर्ष मुंबईला असू द्या, नगर असू द्या, नाशिक असू द्या, या ठिकाणी आमचे सदस्य जात होते. म्हणजे इतक्या अंतिम टप्प्यात डी पी आर आम्ही शेवटी आणून ठेवला.
ज्यावेळी अंतिम टप्प्यात डीपीआर आणून ठेवला, लोकसभेचं इलेक्शन आलं, त्यावेळेस डीपीआरला मंजुरी भेटणार होती, परंतु राजकीय आकसापोटी याला श्रेय गेलं नाही पाहिजे, याला श्रेय गेलं तर याचं नाव होईल, त्याच्यामुळे डीपीआर इतक्या दिवस अडवला गेला. जवळजवळ दीड वर्षापासून डीपीआर मंजूर आहे, परंतु तो फक्त राजकीय आकसापोटी अडवला गेला होता. परंतु आम्ही ज्यावेळेस खासदार साहेबांना भेटलो का असं असं आहे आपल्याला डीपीआर, खासदार साहेबांचं कायम एकच सांगणं असतं, मा मागे मागे सुद्धा नगरपंचायतला जवळजवळ पाच कोटीची कामं आलती, शहरात कामं होतेत ना, कुणी आणू द्या करू द्या म्हटले, आपल्याला ते काय कामं अडवायचे नाहीत. याच उद्देशाने आम्हाला ज्यावेळेस आमचं आत्ताच्या नगराध्यक्षा सौ विद्या बाळासाहेब कावरे यांची निवड झाली त्यावेळेस पाटलांनी मोठ्या अभिमानाने आम्हाला फोन केला आणि सत्कारासाठी बोलवलं. आम्ही त्यांच्याकडे गेलतो सत्कारासाठी, पाटलांचा फोन आला तर की वस्तुस्थिती आहे हे आपणाजवळ सांगणे सर्वांच्या जवळ गरजेचं आहे. आम्ही त्यावेळेस ज्यावेळेस गेलो त्यावेळेस पाटलांनी आम्हाला पहिलं आपल्या पारनेर नगरपंचायतसाठी आणि शहरासाठी मला काय करता येईल हे आम्हाला त्यावेळेस सांगितलं आणि मी ते करून दाखवणार म्हटलं. तर त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की बा आता डीपीआरचा प्रश्न एकदम ज्वलंत आहे आणि अंतिम टप्प्यात आहे, आपल्या मार्गदर्शनातून जर डीपीआरचा प्रश्न सुटला तर पारनेर शहराचं चांगल्या प्रकारे विकास होईल. जो आतापर्यंत आपल्याकडे ग्रीन झोन नव्हता, येलो झोन नव्हता, कमर्शियल झोन नव्हता, हा आता स्थापन होतील. आपल्या शहरातले जे बऱ्याचशा लोकांना बिल्डिंग बांधायच्या जागा येणे होत नव्हत्या, फायनान्स होत नव्हता, हे प्रश्न इथून पुढे सुटले जातील. हे आम्ही पाटलांजवळ सगळे खरी स्टोरी सांगितली आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की मी आठच दिवसात शिंदे साहेबांकडून आपल्या डीपीआरला मंजुरी आणतो. त्याप्रमाणे त्यांनी काल म्हणजे अतिशय तातडीनं प्रामुख्यानं डीपीआरचं जे पत्र असतं त्याच्यावर मंजुरीची सही घेतली. त्याबद्दल आपण सर्वांनी एकदा पाटलांचं टाळ्या वाजून अभिनंदन केलं पाहिजे. खरं तर ही गोष्ट म्हणजे आपल्या तुम्हाला माहीत नसेल सर्वांना, पण डीपीआर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. डीपीआर आला तरच शहराचा विकास होऊ शकतो. पाणी योजना याच्यासाठी सुद्धा डीपीआरची आवश्यकता असते आणि जवळजवळ मला वाटतं तीनशे कोटींचा विकास आराखडा म्हणजे तीनशे कोटी रुपये सुद्धा शासन आपल्याला डीपीआरच्या माध्यमातून देऊ शकतात. अशा प्रकारे पाटलांनी, आमच्या खासदार साहेबांनी, लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या सांगण्यावरूनच आम्ही पाटलांकडे गेलो, त्यांच्याकडून हे काम आज पाटलांनी आम्हाला करून दिलं. त्याबद्दल सर्वमस्त पारनेर शहराच्या वतीनं आमचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक आणि सर्व उपस्थित पारनेर शहरातील जे जे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, सर्व मार्गदर्शक याच्या वतीनं मी पाटलांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.